आज या ठिकाणी महाराणा प्रतापनगरमध्ये आमचे मित्र गुलाबरावजी पाटील या ठिकाणी हजर राहून आपली साहेबासंबंधी काही चर्चा करा म्हणल्यानंतर मी या ठिकाणी उपस्थित झालो. महाराणा प्रतापनगर हे गाव स्वर्गवासी विलासरावजी देशमुख साहेब यांनी केलेलं आहे आणि आज तगायत साहेबांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. आणि या महाराणा प्रतापचं जे विकास झालेला आहे तो विकास अमित भैया देशमुख साहेब त्यांनी सर्व त्यांचे फंड, त्यांचे अनेक प्रकारचे DPDCकडून मिळणारे जे फंड्स आहेत ते इथं देऊन आमच्या गावामध्ये सुसज्ज सर्व काही रोड, नाली, लाईट, पाणी हे सर्व कोणत्याही प्रकारचं विकासामध्ये कमी नाही आहे. आता या ठिकाणी या गावामध्ये एवढं एक छोट्याशा वृक्षाचं वटवृक्ष झालेलं आहे. त्या ठिकाणी 39 या ठिकाणी या वस्तीमध्ये या गावामध्ये वस्त्या आहेत. काही आता थोडे बहुत कुठेतरी कामं राहिले असती तीही भैयासाहेबांनी सर्वांचे काम आता करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आपण ग्रामपंचायती एक जिल्ह्यातील सुसज्ज अशी चांगली ग्रामपंचायतसाठी देखील भैयांनी फंड्स दिलेले आहेत. आणि या गावाला जेवढं पाहिजे तेवढं विकास या गावचं झालेला आहे पूर्ण. काही आम्हाला विकास या संदर्भामध्ये साहेबांना बोलण्यासारखं ठेवलेलं नाही. तर या ठिकाणी साहेबांचं ते पदावर निवड झाल्यामुळं त्यांचं मी पहिला प्रथम अभिनंदन करतो आणि साहेबाला अमित भैया साहेब यांना पुढील काळामध्ये चांगलं काम करण्याची संधी आणखी मिळावी त्याबद्दल भैयासाहेबांना 21 मार्च रोजी त्यांचं जन्मदिवस वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.